नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक नाश्ता बनवूया, बीट पराठा. इथं मी अर्ध बीट मोठं घेतलं बघा. बीट आपण आता किसून घेऊया. असं बारीक किसणीने किसायचं, नाही तर मिक्सरमधून बारीक केलं तरी पण चालेल. मी किसून घेते बघा. अद्रक किसणीने किसायचं. तुम्ही बारीक बारीक काप करून मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतलं तरी चालेल, असं किसणीने किसलं तरी पण चालतंय. तर आपण ही बीट सर्व किसून घेऊया राहिलेलं पण. आता चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आपण. ही गव्हाचं पीठ घेतले मी, 2 वाट्या आपण गव्हाचं पीठ घेऊया. 2 वाट्यातले मी थोडंसं ठेवले, नंतर लागलं तर वापरणार आहे. आता तेल घालूया 1 चमच्याभर. चण्या डाळीचं पीठ घेतले मी अर्धी वाटी. चण्याच्या डाळीच्या पिठामुळे आपलं पराठं खुसखुशीत होते. आता मी पहिलं पण मीठ घातलं होतं, परत थोडंसं मीठ घातलं. सर्व मिक्स करून घेऊया पीठ आपल्या पिठाला चोळून घ्यायचं. घट्ट गोळा मळून घ्यायचा थोडं थोडं पाणी घालून. हे पराठा मुलांच्या डब्याला दिलं तरी पण चालतंय, तुम्ही सकाळच्या नाश्त्याला करून खाल्लं तरी. थोडं थोडं पाणी घालून असं घट्ट गोळा करून घेऊया आपण मळून. मला थोडंसं पीठ लागलं, मी वाटीत ठेवलं पीठ, ती पण वापरते आता. सैल वाटते मला, घट्ट मळायचं आपल्याला. पौष्टिक ही पराठे होते बघा. आता मी पनीर घेतले बघा, मी घरीच बनवलेले पनीर आहे. तर आपण पनीर किसून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने आपण पनीर बनवू शकतो बघा घरच्या घरी, फ्रेश अजून. ते पनीर आता बारीक किसणीने किसून घ्या, नाही तर तुम्ही हाताने पण बारीक करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी किसून घेतले सगळं. तर धना पावडर घालू 1 चमचा, जिरा पावडर घालूया, गरम मसाला थोडा वापरला मी, कोथिंबीर घालूया.
अद्रक किसून घालूया आपण. असं पराठ्यामध्ये अद्रक दाताखाली छान लागतं. थोडंसं लिंबू पिळून घेऊया आपण. चटपटीत हे पराठा होते बघा. थोडीशी बिडगी पावडर मी घालते. एक 2-4 मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या त्या, ते घातल्या त्या. थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया आपण. कणकीमध्ये पण मीठ घातलेलं आहे म्हणताना बेतान मीठ घालायचं. एक कांदा मी बारीक चिरून घेतला ती घालूया. सर्व मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. ही पराठा मुलं तर आवडीने खातील, मुलं काय तुम्ही सुद्धा आवडीने खाचाल ही पराठा. एकदा करून बघा, पौष्टिक नाश्ता आपला होतोय. आता कणिक आपण थोडीशी चपातीला घेतो, एवढा उंडा घ्यायचा, थोडा कमी घ्यायचा, बारीक जरा. सुक्या पिठात बुडवून आपण लाटून घेणार आहे. असं सुक्या पिठात बुडवून घ्यायचं लाटून. तर मोठं असं चपातीसारखं लाटून घेऊया आपण. वरून पीठ लावायचं, सुक्कं पीठ लावून घ्यायचं, चिटकत नाही पोटाला. दोन्ही बाजून एकसारखं लाटून घेऊया. आता आपण टिफिन भरूया आतमध्ये सारण भरल्यासारखं. भरपूर असं आपण पनीर घालणार आहे ते सारण बनवलेलं. गाबूदार असा पराठा आपला लबलबीत बनणार आहे. सगळीकडे थोडंसं पसरून घ्यायचं. दोन्हीकडल्या बाजूच्या कड्या आपल्या अशा चिटकवून घ्यायच्या त्या एकावर एक. सुकं पीठ लाटून थोडंसं लाटून घ्यायचं. तुम्ही गोल पण लाटू शकता, मी चौकोनी लाटते, दिसायला छान दिसते. तर अशा पद्धतीने लाटून घेतले बघा. आता पॅनला आपण तूप लावून घेऊया. तुम्ही तूप लावा, बटर लावा, तेल लावा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. जी तुमच्याकडे असेल ती लावा, हेच लावायचं असं काही नाही. तूप लावून आपण पराठा पॅनमध्ये घालूया. पलटी करून घेऊया आपण. दोन्ही बाजून चांगला शेकून घ्यायचा, म्हणजे भाजून घ्यायचा खरपूस असा.
वरून अजून तूप लावून घेऊया आपण. दोन्ही साईडने चांगला भाजून घ्यायचा बघा पराठा फुगोस्तर. पराठा आपला फुगलेला पण कांदा असल्यामुळे थोडी थोडी बाजूने हवा जाते. जिथं कांदा वर आला तिथून हवा निघते, त्यामुळं पराठा चपटा दिसतो तुम्हाला, पण फुगला होता पराठा. दोन्ही साईडनं चांगला खरपूस भाजून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण पराठा भाजून घेतला. सर्व पराठा मी आता अशाच पद्धतीने करून घेते बघा. तर आपण अशा पद्धतीने सर्व पराठा करून घेतले. तर तुम्ही सकाळच्या नाश्त्याला एक पराठा खाल्ला तर पोट भरणार असा नाश्ता होणार आहे. तुम्हाला एक दाखवते मी. गरम आहे अजून, कडपर्यंत सारा नाही बघा, भरपूर असं पनीर घालून केलेलं आहे. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. सॉस संग असा पराठा खायचा. गुबगुबीत झालेला आहे पराठा बघा किती, एक खाल्ला तर तुमचं पोट भरणार आहे. बाय बाय, धन्यवाद.